महाराष्ट्रभरातून मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेला होता व आपल्या ह्या मागण्या घेऊन मुंबईमध्ये दाखल झालेला असताना पाच दिवसामध्ये विविध प्रकारचे आपले बांधव जे आपले किला कला क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला, जसं की कबड्डी असेल, खो खो असेल, हे आपले ग्रामीण खेळ आहेत, आज ते नॅशनल स्तरावर स्तरावर सुद्धा आहेत. त्यापैकी एकच मल्लखांब सुद्धा हा एक आपला क्रीडा एक प्रकार आहे. त्या खांबावर आपल्या मांजरे यांनी चढून आपल्या मराठा समाजाची निशाणी मुंबईमध्ये त्या खांबावर कशाचाही आधार न घेता लावली आणि अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा बांधवांचे मन जिंकले. त्या त्याचे विशेष धाडसाचे कौतुक करण्यासाठी व त्याच्या पाठीवर थाप टाकण्यासाठी असंच प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी या युवकांनी राहावे म्हणून आज त्यांचा विशेष असा सत्कार होत आहे. तो प्रथम सत्कार सर्व मराठा बांधवांना व पत्रकार बांधवांना करण्यात यावा अशी मी विनंती करतो.
दादा या की पुढे अध्यक्ष, या की सगळे या या. फोटो घेताय का?
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
आज या ठिकाणी सर्व मराठा बांधव तसेच सर्व पत्रकार बांधव, डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांच्या माध्यमातून सूरज यांचा सूरज यांचा सत्कार केलेला आहे. आज आपण पाहत आहोत मीडियामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत की नेमक्या ह्या जी आर बद्दल काय कोणाच्या मनामध्ये संभ्रम आहे का, तो कोर्टात टिकेल का किंवा नाही टिकेल किंवा काय होईल. आता आम्ही इथं बसलेले असताना सुद्धा एक तासभर त्याच्यावर सुद्धा सगळ्या बांधवांनी उहापोह केला. ह्या देवगावमध्ये मांजरे परिवारामध्ये आणि आणखीन परिवारामध्ये नव्वद टक्के गावाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत बांधवांना, विशेष त्यांचं कौतुक झालं पाहिजे. त्या त्या नोंदी सापडल्या ह्याचं श्रेय फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील आणि शिंदे समिती यांना आहे. परंतु ह्याच्या पलीकडे जाऊन आपली काही त्याच्यामध्ये मागणी आहे की ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांनी त्या कुणबीच्या नोंदीचं कास्ट सर्टिफिकेट काढून घेणे आणि व्हॅलिडिटी करणे हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं काम आहे. परंतु त्याच गावामध्ये केवळ दोन टक्के लोकांनी आतापर्यंत व्हॅलिडिटी झालेली आहे. म्हणजेच काय तर व्हॅलिडिटीला सरकार स्तरावर, शासन स्तरावर फार मोठ्या अडचणी आहेत. त्या अडचणी कुठेतरी दूर व्हाव्यात ह्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न झाले पाहिजेत. तसेच ह्या जो जी आर आहे तो काही लोकांच्या मनात संभ्रम आहे, वैयक्तिक माझ्या सुद्धा मनात संभ्रम आहे. मी तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना जाऊनही भेटलो आणि माध्यमांमध्ये सुद्धा बोललो.
मराठा अभ्यासकांमध्ये चर्चा केली, जजेस लोकांसोबत चर्चा केली, वकील सोबत लोकांसोबत चर्चा केली, तर ह्याच्यामध्ये काही ना काही तरी संशयास्पद आहे, ते नक्कीच आहे. काही लोकांनी सांगतात की हे गॅझेट आहे, तर गॅझेटनुसार तर सर्व मराठा त्या भागातील ओबीसीमध्ये जायलाच हवा होता, मग सरकारने ही नियमावली का दिली? तर ही नियमावली आताच द्यायची होती, तर मग दोन हजार बाराला पण ही नियमावली होती. तरी आमचं असं मत आहे, ह्याच्यात सगळ्यात मोठी आम्ही जिंकलेलं आहे मराठा समाजाने म्हणलं तर ते एक मनोज जरांगे पाटील आणि दुसरा अखंड मराठा समाज, सर्व मराठा बांधव, हे आम्ही फार मोठ्या प्रमाणात जिंकलेलं आहे. त्या आरक्षणाचं पुढे जाऊन काहीतरी होईल, आम्ही परत आणखीन एकदा लढू. परंतु शासनाने सुद्धा ह्याच्यात जर काय दुरुस्ती असतील, ह्याच्यात जर काय किचकट अडचणी असतील, त्या सुद्धा तात्काळ लवकर दुरुस्त केल्या पाहिजे. मराठा बांधव आजपर्यंत एकोणीसशे ऐंशी पासून ह्या आरक्षणासाठी लढत आलेला. ह्याच किचकट प्रोसिजरमुळे जर हे कुणबी नोंदी सापडून सुद्धा जर कुणाचे कुणबी व्हॅलिडिटी होत नसेल तर हे शासनाचं अपयश आहे. कारण का आजपर्यंत तशा कुणबी नोंदी सापडल्या पण त्यांची वंशावळ असेल, सरकारी दस्तावेज असेल, महसूलमधले काही पुरावे असतील, हे शोधण्याचं काम आहे. हे काम आमचं देखील आहे, परंतु जे जिथं आपण शोधायला जातो तिथं तशा प्रकारचा पाठिंबा किंवा तशा प्रकारचा रिस्पॉन्स शासनातील अधिकाऱ्याकडनं मिळत नाही किंवा त्या समित्यांकडनं मिळत नाही. त्याच्यामुळं आम्ही जर ह्या जी आरमध्ये काय त्रुटी असतील तर निश्चित त्या दुरुस्त करू. हा आमचा विजय झालेलाच आहे आणि इथून पुढे देखील जर काय अडचणी असतील तर आम्ही जशी ताकद आता मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा आहे, मुंबईला जसं गेलोय त्याच ताकदीनं जाऊ, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूरज दादा, आपण नाही सूरज दादा बोलतो.
सूरजला सूरजलाच बोलू द्या आता, त्यांनाच बोलू द्या.
सूरज दादा, आपण मुंबईला आंदोलनासाठी गेला होता मनोजदादा जरांगेच्या जरांगे पाटलांच्या त्या उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी किंवा पाठिंबा देण्यासाठी, आणि त्या ठिकाणी आपण महानगरपालिकेच्या समोर जो खांब होता लाईटचा त्याच्यावरती चढून आपण भगवा ध्वज त्या ठिकाणी फडकवला.
हा हा हा
तर ही संकल्पना आपल्याला कशी सुचली किंवा काय प्रेरणा मिळाली आपल्याला, कुठली ऊर्जा मिळाली आपल्याला त्यावेळेस?
तर विषय काय झाला की ज्यावेळेस आंदोलन चालू होतं त्याच्या आम्ही एक दिवस अगोदर आम्ही तिथं पोहोचलो होतो. आमच्या गावातले सगळे मित्र कंपनी वगैरे म्हणून आम्ही तिथं पोहोचलो होतो. आम्ही मराठा आम्ही आम्ही असं नाही वीस तीस जण असणार आम्ही इथं. तर काय झालं माहिती आहे का, तिथला ते जे आपलं मराठ्यांचं सगळं ते हे जे होतं ना ते बघून माहोल बघून ते स्वतःच्या मनामध्ये ऊर्जा भेटली, निर्माण झाली. आणि आपण आल्यासारखं बाबा काहीतरी करावं हे माझ्या मनामध्ये वाटलं. नंतर पुन्हा काय केलं, असा एक झेंडा घेतला आणि वरी चढलो. नंतर झेंडा घेतला, वरती चढलो, पण मला खालून म्हणायचे खाली ये खाली ये, पण माझ्या मनात मध्ये एक जिद्द होती की आपण आता इथपर्यंत आलोय तर आपण ठामपणे झेंडा आपण लावू शकतो. असं वरती गेलो आणि झेंडा लावला, नंतर पुन्हा खाली आलो.
झेंडा बांधण्यासाठी सुद्धा काही साहित्य आपल्यापाशी नव्हतं, अंगातले कपडे काढून आपण तो बांधलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नव्हतं काय वरती गेल्यानंतर काय नव्हतं बांधायला, पण नंतर आठव समजलं की बाबा की आपण आणलेलं काही नाही. मग स्वतःचा टी शर्ट काढला, त्यानं बांधला. नंतर पुन्हा झेंडा थोडासा झुकला होता. तर आपला झेंडा म्हणजे मान सन्मान, आपला अभिमान आहे, मग ते कधी झुकता कामा नये आपला झेंडा म्हणजे. नंतर ते झुकत होता म्हणून नंतर काय केलं की अंगावरती नंतर पुन्हा बलेल राहिला होता, त्याला बी काढला, तो बांधला. नंतर पुन्हा आपला झेंडा जो होता भगवा झेंडा एकदम अभिमानाने फडकू लागला, त्याचा मला अभिमान आहे.
आता त्या ध्वजा संदर्भामध्ये पुढचं काय आपलं काय पवित्र आहे का? आता तो ध्वज आणखीन तसाच आहे का?
तर माझं कसं माहिती आहे, माझं एक सरकारला म्हणणं आहे की आपण जो आपला मराठ्यांचा झेंडा फडकावला आहे तर तो झेंडा कडेपर्यंत असा राहावा, असा म्हणजे इकडपर्यंत आपला भगवा ध्वज विजय विजय दिशेने आपल्या तिकडपर्यंत आपली राहावी अशी माझी सरकारला मागणी.
या ठिकाणी मांडेगावचे माजी सरपंच पंडित मिरगणे सर आहेत. तर आपण देखील आज मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटो बसवण्यात यावा. तर
हो, आजच मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, त्याचबरोबर जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब या सर्वांना आज निवेदन दिलेत. त्या निवेदनाद्वारे मी अशी मागणी केली आहे की आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाची तर मनं जिंकलीच, परंतु इतर समाजांचीही मनं जिंकलेत. त्यामुळे ते एक थोर समाजसेवक ह्या उद्देशाने व एक या राज्याचं प्रेरणास्थान म्हणून प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटो असावा यासाठी मी मागणी केलेली आहे. जर यांनी आठ तारखेला आज मी सगळ्यांना निवेदन दिलेत, जर पंधरा तारखेपर्यंत याचा जी आर किंवा जो आदेश काढला नाही तर पंधरा तारखेपासून मी बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार.
सत्कार मूर्ती झाल्यानंतर.
मांजरे सर, मांजरे सर,
आभार माना की. आज या ठिकाणी देवगावचंच भूषण नाही तर उभ्या तालुक्या महाराष्ट्रामध्ये ज्याचं नाव झालं तो आमच्या गावातला एक छावा, एक आपण या ठिकाणी भगवंताच्या नगरीमध्ये शिवसृष्टीच्या समोर आपण त्याचा सत्कार केला. वकील साहेब, आमची फक्त एकच मागणी की आपण जो व्हॅलिडिटीचा हा प्रश्न या ठिकाणी मांडला आहे, खूप किचकट प्रोसेस आहे. आम्ही सकाळी ज्यावेळेस आमच्या गावात धीरज शेळके आले होते त्यावेळेस आम्ही सुद्धा त्यांच्याकडे मागणी केली की जसं आम्ही अटकेपार झेंडा लावू शकतो तसं उद्या आम्हाला जर काही मुद्दाम होऊन शासनाकडनं अडचणी आल्या तर ते ऑफिस सुद्धा आम्ही फोडू शकतो. हा देवगावकरांच्या वतीनं आम्हाला त्यांना इशारा द्यायचा आहे. दुसरी गोष्ट, आम्ही सकाळी सांगितलं की आमच्या गावात एक मनोज दादा जरांगे पाटलांच्या नावानं एक मोठा चौक आणि एक मोठा स्तंभ आपण त्या ठिकाणी उभा करतोय. किल्ल्याची प्रतिकृती त्या ठिकाणी आपण उभा करून एक महिन्या पंधरा दिवसामध्ये पंडितराव आपण त्याचं काम करतोय. आपल्या सगळ्यांना आम्ही त्यावेळेस बोलवू.
त्यामुळं आपण सगळ्यांनी एवढं सूरजबद्दल प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानून या ठिकाणी आपण सत्कार स्वीकारला सूरजनं, त्याच्याबद्दल आमच्या देवगाव ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती.